आता सर्वांना माहिती आहे की अगोदर कोणतं सरकार होतं ते मला सांगा बरं, जरा हात वरती करा. कोणाकोणाला माहिती की अगोदर महायुतीचं सरकार होतं? कोणाकोणाला माहिती आहे? कोणाकोणाचं सरकार होतं? फक्त दोघाला, बाकीच्याला कोणाला माहिती नाही? महायुतीचं सरकार होतं. तर महायुतीच्या सरकारला यावेळेस आपण का निवडून नाही द्यायचं ते मी सांगते. मोदीजींनी 2014ला फक्त आणि फक्त घोषणाबाजी केली. त्या घोषणाबाजी अशा होत्या की सर्वांच्या अकाउंटमध्ये 15-15 लाख रुपये येणार होते. प्रत्येकाला जनधनचं अकाउंट काढायला लावलं, प्रत्येकाच्या मुलाबाळाला नोकऱ्या भेटणार होत्या, प्रत्येक वर्षाला 2 लाख नोकऱ्या ते काढणार होते आणि देणार होते. त्या नोकऱ्या काय अद्याप भेटल्या नाहीत. घरकुल योजना जाहीर होणार होत्या. त्या घरकुल योजनेमध्ये फक्त आणि फक्त 1,20,000 रुपयेच आपल्याला घर बांधण्यासाठी भेटतात. 1,20,000 रुपये मध्ये कोणाची बाथरूम तरी बांधून होती का? विचारा बरं मोदी साहेबाला, त्यांच्या घरातली बाथरूम तरी 1,20,000 झाली असेल का? ते फक्त आणि फक्त ते घरकुल योजना दिलेत का, त्याच्यामुळे आणखीन जास्त आपण म्हणजे कर्जबाजारी झालो. म्हणजे ते 1,20,000 आले बाबा, मग आणखीन 2-3 जणांकडून घेऊ आणि घर बांधू म्हणून कर्जबाजारी झाले. खूप जणांनी रेती गजाळी यांच्याकडून उधार घेतली, त्याचे पैसे ते देऊ शकना झाले. आणि सोयाबीनला तर भावच नाही. मग आता आणखीन त्याच्यात मग मध्येच त्यांना लोकसभेमध्ये खूप कमी सीटा आल्या. भाजपला असं वाटलं की आता आपण काय निवडून येणार नाही, आपल्या कमी सीटा येतील, महाराष्ट्रात आपलं सरकार येणार नाही, हे त्यांच्या लक्षात आलं. म्हणून त्यांनी फक्त आणि फक्त हे राजकारण म्हणजे विधानसभेत त्यांना सीट जास्त निवडून आणायच्या होत्या, म्हणून हे जुमला म्हणून त्यांनी 1,500 रुपयाची लाडकी बहीण योजना चालू केली. या योजनेमध्ये त्यांनी योजना चालू केली आणि योजना चालू करण्याच्या अगोदर म्हणजे ते दसरा होता, दसऱ्याला तेलाचे भाव होते 110 रुपये आणि दसरा झाला की दिवाळीला 150 रुपये, म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे इकडून काढले. आणि सोयाबीनला भाव 2014 साली सोयाबीनला भाव होता 4000 रुपये आणि खताचे भाव होते 400 रुपये. म्हणजे शेती उपयोगी साहित्याचे पण सगळ्याचे डबल रेट झाले. आज 400 रुपयाची बॅग 1200 रुपयाला झाली खताची, म्हणजे खत बी बियाणं पण. त्यांना लाडकी बहीण योजनेचे आपल्याला पैसे द्यायची काय गरज आहे? आपल्या शेतकऱ्याच्या शेतमालाला जर सरसकट सोयाबीनला 8000 रुपये हमी भाव दिला असता तर सोयाबीन आपल्याला बाहेर त्यांचे पैसे घ्यायची गरज पडली असती का? मला फक्त एवढंच म्हणायचं की मोदी सरकारच्या फक्त आणि फक्त नुसतं घोषणाबाजी करायचं आणि सत्यामध्ये काहीच उतरवायचं नाही. मोदीजी असं मनमोहन सिंगला असं म्हणायचे, 2014ला त्यांनी मतं मागताना म्हणले होते की आपले जे पंतप्रधान होते अगोदरचे मनमोहन सिंग, ते महंगाईवर म बोलायला तयार नाहीत म्हणे. मग मोदीजी तुम्ही स्वतः काय करता? एकदा मी तुम्हाला एक 2 मिनिटाची फक्त गोष्ट सांगते, मी जास्त वेळ घेत नाही. एकदा काय झालेलं असतं, एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये मांजरीच्या पिलांनी जन्म दिलेला असतं. त्या मांजरीच्या पिलं जन्म दिलेलं असतं, तर ते मग बोलायला लागतं. तर मग ते शेतकरी खूप खुश होते की माझे मांजरीचे पिलं बोलायले. ते मांजरीचे पिलं म्हणतात, "अच्छे दिन, अच्छे दिन, अच्छे दिन." मग ते तिथला नेता बीजेपीचा असते, ते खुश होते. ते म्हणते की नाही बाबा म्हणे, आमचे मोदी साहेब अच्छे दिन आणणारच आहेत म्हणे, आमचे अच्छे दिन येणारच आहेत म्हणे. मग अच्छे दिन, मग ते नेता तिथं पाहायला जाते ते मांजरीचे पिलं की कसं काय हे बोलायले म्हणून. मग ते मांजरीचे पिलं बोलायला गेले तर ते लगेच खराब दिन, बुरे दिन, खराब दिन, बुरे दिन म्हणते. मग ते नेता रागावर येते, रागात येते, ते शेतकऱ्याला म्हणते की तुझे पिलं असं कसं काय बोलायलेत म्हणते. मग ते शेतकरी पण नाराज होते ना की नेता असं म्हणाले. मग सगळेजण म्हणतात की तेव्हा त्या मांजरीच्या पिलाचे डोळे बंद होते, आता मांजरीच्या पिलाचे डोळे उघडले. तसंच आपल्या सर्वांचे डोळे उघडलेले आहेत, म्हणून आता मोदी सरकार हटाव, देश बचाव. मी फक्त एवढंच सांगते की संतोषजी टारफे साहेबांची निशाणी मशाल आहे आणि 3 नंबरचं त्यांचं बटन आहे. त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपला देश वाचवा. यांना फक्त एवढंच करायचं की जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे आणि आपले मतं खायचे आणि पुन्हा 5 वर्ष जे करायचं तेच करणार. हे रेती, वाळू, गुटखा, मटका सगळं तुम्हाला तर सर्वांनी आतापर्यंत जेवढे पण बोलले तेवढ्यांनी सगळ्यांनी सांगितलं.